आम्हाला वारी खरंच कंटिन्यू करायची होती, पण काही कारणास्तव आम्हाला
कारणास्तव या वारीचं पवित्र आणि हे याच्यामुळं आम्हाला थोडंसं इथेच आम्हाला थांबावं लागतंय.
मान राखून इथेच आम्हाला थांबावं लागतंय. उद्याचा दिवस फक्त आम्ही थोडासा कंटिन्यू करू.
उद्याचा दिवस आम्ही काय करणार आहे की जो
आमच्यासोबतची पोरं पागल झालेत, कुठं पण थांबायला लागलेत.
आमच्या सोबतचे मुलं फक्त जेजुरीत आहेत म्हणून फक्त बानुबाईच पाहत आहेत ना, त्यांना दुसरं कशाचं वेड आहे ना काय.
हे वारीला आलेत, कशाला आलेत कळना झालंय.
वारीला आलेत आणि वारीत पण बैलाचे व्यापारी ते
Cut cut B B B
किती वय आणि ते शेतकरी नसून त्यांना एक विशिष्ट नावाची पदवी, अशाच नावाने त्यांना ओळखलं जातं.
B B B B
आणि आम्ही तरी आमच्या बोलण्यात खूप टाळाटाळ करतोय अशी की हां, कारण आम्ही वारीत आलोय, नाही तर याच्यापेक्षा बोलणं आमचं इतकं घाण आहे की तुम्ही विचार पण करू शकत नाहीत.
B B B B टाकून द्या आम्ही तिथं.
आणि त्यांना समोरचा कॅमेरा फिरून पिकअप दाखवा.
आज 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 आजपासून शिव्या देणं बंद, कारण फॅमिली देखती है,
हा, फॅमिली देखतीये
नहीं तो मैं ऐसे ऐसी गाली देता हूँ.
की मैं ऐसे ऐसी गाली देतो.
बोल भी नहीं सकता आप लोगों को.
हा, हे बघा, आता याच्यात माऊलीपासून जे दर्शनासाठी आलते ते आज आता त्यांच्या घराकडे रवाना होत आहेत.
आपल्याला पलीकडून जायला लागेल आता, नाही तर आपल्याला आपला रस्ताच सापडणार नाही.
नाही, अजून पण आपल्याला रस्ता सापडतोय आणि आपण इतके पण वेडे नाहीत आणि आपण हरपणार नाहीयेत.
आता वाजले रात्रीचे, हा 10 वाजले, दिसत नाही तुम्हाला.
हा, नरसाळ्या बघा ना, 10च वाजलेत
आम्हाला सकाळी परत झोपून परत सकाळी 2ला उठून जायचंय.
आणि सकाळी 2ला उठणार आहे. आणि जेजुरी गड कुठला पहिला जो आता सध्या नवीन आहे वापरात आहे, ज्याच्यावर नवरा बायको किंवा ज्यांचं नवीन दाम्पत्य लग्न झाले असे ते काहीतरी 5
मिशन सक्सेसफुल झाले.
चॅनलचं नाव बदलून हे करायला लागते काय
काय
काय नाव ठेवून करामती सुन्या कुठून नाव आठवलं माहित नाही.
हे एक ठेवलं, हे वापस तुमचं बघा, आणि एक घेतलं त्यांना 50 20 रुपयाला एक म्हणलं ना तुम्ही.
माऊली कसे 50 मागत 21ला म्हणून.
पुन्हा 50 मागती.
ह्याचं ऐक बाबा,
50 देऊन टाक त्यांना, जाऊ दे. ए बाबा, इथं पैसे.
भैया, तू 50 दे त्यांना.
अरे अरे, यांनी काय चालू केलंय?
व्हिडिओ चालू केला.
जय हरी माऊली.
ए माऊली, आम्हाला ही
माऊली, इकडे बघा. माफ करा गड्या, पण आम्हाला नगद आहे, नगद.
काय म्हणले ते? काय म्हणले ते?
लग्न करून देतो तुला.
तुमचा फायदा गड्या कुठे बी.
तिला असं म्हणलं आम्ही, इकडे बघ, माफ करा गड्या, पण आम्हाला नगद.
मी असल्यावर तुमचा कुठे बी फायदाच आहे भैया.
भावड्याने, आमच्या भावड्याने काय केलं माहितीये का तुम्हाला? एक कडे 30 रुपयाला ठरवलंय आणि दुसऱ्या कड्याची किंमत त्यांनी ते पायातलं छोटस कडं होतं त्याची 50 रुपयाला दोन सांगितलं होते. आमच्या भावड्याने एक चोरून आणलंय आणि एकाचेच पैसे दिलेत. आता इकडे या, अजून आपण काहीतरी नवीन घेणार आहेत आणि चोरीच करून घेणार आहेत.
<laughs> ओरडू नको.
ए पाठीमागे रे, ए पाठीमागे, पाठीमागे ना बाबा. ही काय कोण बघती माग बाकीचे बाजू. चेन बघायचे होते ना तुम्हाला माऊली? चेन आहे का आपल्याकडे?
यार वासाव्याला
कसं करायचं, घ्यायची का गड्या?
बघा काय म्हणतात ते.
अरे गड्यांनो, घ्यायची का?
माफ करा गड्या, पण मला काय कॅमेऱ्यात घेऊ नका.
बाई, सोन्याला घ्यायची.
बंद हो जाएंगे तुम्हारे यहाँ से.
बघ गड्या, चांगली असली तर घेऊ गड्या. 60 60 रुपयाला,
हॅलो मित्रांनो, आम्ही आलो आहोत डुप्लिकेट सोन्याची चेन. माऊली गॅरंटी देत आहेत 6 महिन्याची.
60 रुपयात पुढारी. त्यांचं चॅनल आहे, तुम्हाला सबस्क्राईब करा.
सुनील अण्णा.
हा, सुनील शिंदे 555.
सुनील अण्णा शेळके सोबत.
हा, 19.
अरे, आवडली का रे सोने तुला?
आणि माऊली, हा इकडलं इकडलं, हा समोरच चालू आहे.
इकडं बघ ना, त्याला इकडं बघायला लाव.
अरे तिथे का, इकडे बघ.
हे ठीक आहे, इकडे बघ इकडे.
हे आता असं
नाही, आमचा दिवसभर तेच चालू आहे. ए मधो, इकडे बघ.
ही घेतलेली आम्ही, आता बघू यांचे पैसे किती सांगते ते.
नाद करते काय?
घ्यावं लागेल, लहान करते का?
हा.
हा, ए बघा गड्या सुनील
भैया, पैसे किती सांगते त्याच्यावर डिपेंड आहे, घ्यायला लागते की नाही.
हा, भैया म्हणतायत घ्यायलाच लागते, पण भैया पैसे किती सांगतायत?
भैया, हे खडा बी आम्हाला घ्यायचा.
खोट बोलायचं नाही.
अहो कुठून?
अहो कुठून?
ए, लयच बाजार केलाय तुम्ही ह्यांचा, धंदाच करता तुम्ही ह्यांचा राव.
औ.
माऊली हे बघा.
पुंडलिक आवडते.
चला हो माऊली, सांगायचं की त्याने.
मला कुंडली कमरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माऊली
120 म्हणायला लागले.
काय नाही, अरे बोल नाही, खराब होईल सगळं.
लय नंबर एक दिसते.
माझं बोळ आहे ना.
ऐ, त्याच माऊलीला बोलवा, ते माऊली भाव
घाल.
मला आहे
व्यवस्थित करतात.
मी बाळी घातली होती पण मी काढली
नाही नाही, मी घातला असतं पण ते बोल नाही, परत लय हे होते.
हीरा बेटे हम ये भी ले रहे हैं.
आहे मला.
आणि हे माऊली बघा, हे माऊली कानातला खडा घ्यायला लागलेत, पण तो नाकातला खडा आहे. त्यांना एवढी पण अक्कल नाहीये, ते कानात घालायलेत.
कोण म्हणलं तुला आपण ह्या काळा खानात पण घालू शकतो. माऊली या बरं इकडे 2 मिनिटं तुम्ही.
अय, त्यांना बोलवा बरं इकडं.
भैया घ्यायचा असेल ना प्लीज. हो भैया घ्यायचंच आहे आम्हाला. जसं लेडीज गिरायक जास्त आहे ते
अशी अत्यंत दुर्मिळ अशी गाडी आहे आणि तिचं चित्रीकरण आपण करतोय.
प्रिव्हियस काळातली गाडी
बघा ती किती दुर्मिळ आहे आणि त्याच्यात एक रथ आहे आणि त्यांच्या स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि त्यांची पालखी आहे.
आणि त्यात स्वामी समर्थांची पालखी देखील आहे. हा मुलगा बघा मास्क लावून फिरतोय, कोरोना नाहीये सध्या तरी पण
त्याच्या स्वइच्छेने तो सध्या मास्क लावतोय, म्हणजे काय करतोय तर नियमाचं पालन करतोय.
मास्क लावून फिरतोय कारण त्याला नजर लागू नये भानुबाई.
आणि तो आहे कुठल्या गडावर? जेजुरी. म्हणजे इथं तुम्हाला माहिती आहे काय झालेलं आहे, आजपर्यंत काय घडलेलं आहे. आम्ही जे बोलतोय आम्ही तेच बोलतोय, त्याच्या पुढे आम्हाला काही बोलता येत नाही.
तुम्ही आमचं यो यो सायकल
तो सायकल सायकल कसला पळवतोय, सायकल कसला पळवतोय,
अरे अरे तोच मुलगा बघा कसा सायकल पळवत असा स्पीडनं गेलाय आणि तो आता लाईट पण नाहीये आणि ना त्याला ब्रेक आहेत.
लाईट पण नाही त्या सायकलला.
एवढं जवळून गेला की आमची
<laughs> नाही एवढं नव्हतं करायचं तुम्हाला माऊली. आणि याच मुद्द्यावर आम्हाला गेल्या वर्षीचा एक स्पॉट आठवला, तो आता दिसतोय तो भारत पंप, आणि त्याचं खरंच नाव भारत आहे. आम्ही त्याला काय नाव वगैरे नाही ठेवलेलं. आणि त्याच्या अलीकडेच एक कुठला मित्र होता माहीत नाही, पण त्याने स्टॉल लावला होता आणि त्याला तिथं फिट आलती. तर सगळेजण असं म्हणू लागले की त्याला हृदयविकाराचा झटका आलाय, आणि तो खरंच नव्हता आणि आधी पण नव्हता आणि आता पण आम्हाला माहीत नाही तो आहे का नाही.
तो इथं आहे.
जर तो बघत असेल आमच्याकडे तर हे बघू शकता, हा पंप आहे नायराचा, पण ह्याला आम्ही एक विशेष असं नाव दिलंय, त्याचं नाव आहे नारायणचा पंप. कारण आम्ही भरपूर पंपांचं नामांतरण केलंय, जसं की हा सगळेच केले.
भरपूर म्हणजे सगळ्याच पंपांचं नारायण पळतोय.
आणि जसं की योगी आदित्यनाथ यांनी
काही नाही केलं तरी बी पण त्या गड्या घेतलेल्या भैयापासून व्हिडिओ ग्रुपवर टाकावा लागतो इकडे.
हा चलायचं का मग?
दोन्ही घेतले ते एका पायातले घेतलंय ना.
जसं की शहराचे नामकरण योगी आदित्यनाथ यांनी बदलले, तसं आम्ही पंपांच्या नावांचं नामकरण केलेलं आहे. आणि ते खूप असे बदलले नाही आहेत, काही की थोडं थोडं चेंजेस केले, जास्त नाही आहे. कारण जास्त करायसारखी आमची हेच नाही, काय म्हणते त्याला.
तुम्हाला विचारतंय तरी कोण रे?
आम्हीच कोणाला विचारत नाही, आम्हीच कोणाला विचारत नाही.
हा हे बघा, हे बघा, ओ कुत्रा आलता इथं, त्याला वाघ्या नावाने किंवा खंडोबाचं वाहन म्हणून ओळखलं जातं.
ए, इथून खाली जायचंय आपल्याला.
आणि हा आमचा नालायक मित्र आम्हाला वाट सांगतोय, पण आम्ही तो पहिल्यांदा आलाय आणि आमचे 4 वर्ष गेले.
आणि ह्यो आम्हाला वाट सांगतोय.
आणि हा आम्हाला वाट सांगतोय की आपल्याला इथून जायचं.
ए, तू पण पहिल्यांदाच आलाय रे.
ए तू गपरे भाण्या.
खाल्ला का गु तू?
तू खात नाही का मधी मधी?
थांब रे. नाही नाही, <laughs>
तुझ्यासारखं तर खातच नाही.
हा, आणि आता इथं लाईट गेलेली आहे, लाईट पूर्ण फ्लॅप आहे, फ्लॉप आहे.
फ्लॅश लाव. आम्हाला काही कारणास्तव ब्लॉग बंद करायला लागतोय, नाही तर आमचा पेड्यावर पाय पडायचा.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
जे आमचं चुकलंच नाही, जेवढं चुकलंय तेवढं तुमचंच चुकलंय, कारण तुम्ही आम्हाला बघताय,
आम्ही तुम्हाला नाही.
आम्ही तुम्हाला नाही.
तर नमस्कार मंडळी, आज आहे आमचा वारीचा चौथा दिवस आणि आम्ही आज चाललोय वापस. का कदरलो नाही आम्ही, कारण आम्हाला काम आले म्हणून जावं लागतंय, नाही तर अजून बी आम्ही पूर्ण वारी करू शकतो. जोश फुल आहे, वापस चाललोय. आम्ही सध्या आहोत, गाणे बंद करा 2 मिनिट. आम्ही सध्या आहोत वाला स्टेशनला. वाला स्टेशनवरून आम्ही जातोय जेजुरीला. परत जेजुरीहून 12 वाजताची ट्रेन पकडून आता हे कोणतं स्टेशन आहे?
मिरज.
मिरज स्टेशनला जायचं आहे. तिथून परत काहीतरी बघून पंढरपूरला जाऊन पंढरपूरहून रिटर्न. गाडीत बसल्यानंतर इथून पुढची माहिती देतो. धन्यवाद.